काल परवा माननीय जयंत पाटील साहेब यांच्यावरती काही अश्लाघ्य अशा भाषेमध्ये काही टीका टिप्पणी, मला काही त्यांचं नाव घ्यायचं नाही, पण केली गेली. एकूणच राजकीय संस्कृती अलीकडची बघता अतिशय दुर्दैवाची झालेली आहे. राजकारणात माणूस जर यांचं जर वक्तव्य असे बघितली तर येणाऱ्या काळात कोणता युवक पण येऊन राजकारण करणार नाही. अशा पद्धतीची अतिशय बेबंदशाहीचं राजकारण या महाराष्ट्र नाही, अगदी देशभरामध्ये सुरू आहे. त्यामुळं आम्ही अशा ज्या कोणी भ्याडपणे बोललेलं आहे, कोणी पण असू दे, कोणत्याही पक्षाचा पण असू दे, पण जे बोललेलं आहे ते चुकीचं आहे आणि ह्या चुकीचं आम्ही समर्थन करणार नाही. आणि ह्या चुकीच्या विरोधातच आम्ही उद्या जयंत पाटील साहेबांच्या समर्थनार्थ उद्या आम्ही निषेध मोर्चा काढतोय सांगलीमध्ये. त्या संदर्भात बैठकीला आज जिल्हा बँकेचे संचालक होनमोरे साहेब, आप्पा आणि गावातील सर्वच नागरिक उत्सुकपणे इथं आलेले आहेत. आम्ही उद्या सर्वजण मोठ्या संख्येने सांगलीकडं येतो.
गेल्या 4 दिवसापूर्वी जतचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी आमचे नेते जयंत पाटलांच्याबद्दल जे अत्यंत गलिच्छ आणि अत्यंत खालच्या थराला जाऊन जे शब्दप्रयोग केला, त्याचा निषेध करण्यासाठी उद्या सांगलीमध्ये सर्व आघाडीचे नेते येऊन एक मोर्चाचं नियोजन केलं. या मोर्चामध्ये सर्व पक्ष आम्ही मिरज पूर्व भागातील उत्साहानं आणि म्हणजे उत्स्फूर्तपणे निषेध करण्यासाठी एकत्र येणार आहोत. खरं तर राजाराम बापू यांना महाराष्ट्रामध्ये पदयात्रे म्हणून ओळखलं जातं. जतपासून अगदी चांदोलीपर्यंत त्यांचा पदयात्रा काढली. जत हा दुष्काळी भाग होता. आमचे नेते जयंत पाटलांनी पाणी उपलब्ध नसताना टेक्निकल बाबीची सर्व पूर्तता करून 6 TMC पाणी दिलं, 1100 कोटी रुपये मंजूर केले आणि आज ते पाणी जतमध्ये चाललेलं आहे. हे पाणी साहेबांनी वर्क ऑर्डर तयार केली होती, टेंडर काढलं होतं, फक्त नारळ फोडायचं राहिलं होतं. सत्ता बदलल्यामुळे आज ते सत्ताधारी झालेत आणि त्यांना वाटतं की मी सगळं केलं. हे खोटं बोलणारे आणि रिटून बोलणारे आणि अत्यंत गलिच्छ राज्य करणारे, जे महाराष्ट्रामध्ये कधी घडलं नव्हतं. मी कुणाशी बोलतोय, कुणाबद्दल बोलतोय, माझी पात्रता काय हे न बोलता बघणारे आज जे वाचाळवीर झालेत त्यांच्या तोंडाला लगाम घालावी. महाराष्ट्रातील जनता ह्या गलिच्छ राजकारणाला बघून अक्षरशः पेटून उठले. असं राजकारण कधी घडलेलं नव्हतं. त्याला जिथल्या तिथं ठेचण्यासाठी महाराष्ट्रातील जनता पेटून उठलेलं आहे. तो पक्ष बघत नाहीत, फक्त निष्ठा बघतात आणि निष्ठावान जे लोक आहेत, वैचारिक लोक आहेत, ते आज उद्याच्या मोर्चाला येणार आहेत, पक्ष म्हणून येणार नाहीत. पण हे जे राजकारण जे महाराष्ट्रातलं गलिच्छ व्हायला लागलं आहे, जी पातळी अगदी खाली चालल्या, ह्याला इथल्या आता ठेचणं गरजेचं आहे. म्हणून आज उद्याचा मोर्चा जो आहे मोठ्या संख्येने होणार आहे आणि या मोर्चामध्ये त्यांनी माफी मागितलं पाहिजे हा नाही, त्यांचा राजीनामाच घ्यायला पाहिजे. हा भाजप सरकार हे आपले जे आपले आता मुख्यमंत्री जे म्हणतात त्यांनी फक्त हा भुबो ठेवलेला आहे, ह्याची राजीनामा झाल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. हाच आता महाराष्ट्र पेटून उठला आणि हे दाखवून देणार आहे. हे वैचारिक लेवलचे नेते होते, त्याच्यामध्ये स्वर्गीय राजाराम बापू असतील, वसंतदादा पाटील असतील, पतंगराव कदम असतील, स्वर्गीय आर.आर. आबा असतील, पतंगराव कदम असतील किंवा मदन भाऊ असतील, शिवाजीराव शेंडगे बापू होते, शिवाजीराव देशमुख साहेब होते. अशा नेत्यांचा हा जिल्हा आहे आणि अशा नेत्यांच्या जिल्ह्यामध्ये असं वक्तव्य केलं जातं आणि त्या वक्तव्याचा महाराष्ट्रभर निषेध केला जातो, हे सुद्धा अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. म्हणून माझं सर्वांना आव्हान आहे की उद्याच्या मोर्चासाठी उत्स्फूर्तपणे आपण सर्वजण येणारच आहात, मोठ्या संख्येने यावं आणि मोठ्या संख्येने निषेध करावा, हेच माझं सर्वांना आव्हान.
आमदारांनी काल परवा जी जयंत पाटील साहेबांच्या मुक्ताफळ उधळली, त्या मुक्ताफळाच्या विरोधामध्ये आम्ही सर्व पक्षीय नेते उद्या सांगलीला जाणार आहोत. सांगलीमध्ये जो मोर्चा होणार आहे तर न भूतो न भविष्यती असा होणार आहे. कारण ह्या माणसाला साधी एवढी अक्कल पाहिजे होती की या जतच्या मैदानावर ज्या माणसानं पदयात्रा काढून जे आज जे फुललेलं आहे त्याला सर्व श्रेयस हे राजाराम बापूंचं आहे. राजाराम बापूंच्या दूरदृष्टीमुळं, खऱ्या अर्थानं राजाराम बापूंच्या दूरदृष्टीमुळेच हा जत तालुका सुजलाम सुफलाम होण्याच्या मार्गावर आहे. मित्रांनो, साधा एक आपण अभ्यास केला तर हा देशभक्त राजाराम बापू, राजाराम बापू घराघरात पूजला जातो, राजाराम बापूंच्या नावाने शपथ घेतली जाते. अशा माणसाबद्दल हा वाचाळवीर असं बोलतो की जी संस्कृती ज्या लोकांची आहे ती लोकं ऐकू शकत नाहीत. अशा या वाचाळवीरांच्या लगाम घालण्यासाठी आम्ही सर्व पक्षीय नेते, सर्व पक्षीय कार्यकर्ते उद्या सांगलीमध्ये जमणार आहोत. ज्या जयंत पाटलांना सुसंस्कृत नेते म्हणून ओळखलं जातं, ते आमच्या नेत्यांच्यावर बोललं जातं, ते आमच्या दैवतावर बोललं जातं. याचा निषेध म्हणून आम्ही सर्वजण मिरजपूर भागातले सर्व पक्षीय नेते, सर्व पक्षीय कार्यकर्ते उद्या सांगलीमध्ये जाणार आहोत. आपणही या अशा मुरदाड, अशा हरामखोर प्रवृत्तीच्या माणसांना लगाम घालण्यासाठी आपण सर्वजण जयंत पाटलाच्या पाठीमागे आपण ताकद उभा करूया आणि निषेध म्हणून आपण सर्वजण एकत्र येऊया.